Shri Swami Samarth. तर आम्हाला माहीत आहे का तुझं जीवन किती दुःखातून चाललेलं आहे. तुझ्या जीवनामध्ये सुखापेक्षा जास्त दुःखच येऊ राहिली. संकट कमी व्हायचं नावच घेत नाही. तुझ्या जीवनातल्या अडचणी कमी होत नाही. तुझ्या जीवनामध्ये सुख कमी आणि अडचणीचे डोंगर हे वाढतच चालले आहे. पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, दुःख आहेत तसे सुख पण तुझ्या जीवनामध्ये आहेत. सुख तुला भेटतीन त्यासाठी टाईम लागन, पण तुझेसुद्धा सुखाचे दिवस हे लवकरच येतील. आपल्याला जीवनाच्या वाटेवर सुख शोधत जायचं आणि सुख आपल्याला नक्की भेटतात. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, स्वामी म्हणतात दुःख आले तर सुखही येतात. पण एक लक्षात ठेव, जेव्हा तुझे कर्म चांगले असतील तेव्हा तुला दुःख कमी आणि सुख हे जास्त प्राप्त होईल. स्वामी म्हणतात बाळा, दुःख आले सुख पण येतील आणि सुख आले तर दुःख पण येतील. ही वेळ प्रत्येकाची बदलत असते. कोणतीही वेळ कायमची राहत नाही. तिचा कधी ना कधीतरी शेवट हा होतोच. आम्हाला माहीत आहे का बाळा, तू सध्या किती टेन्शनमध्ये आहे, किती तू दुःखामध्ये आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, तुझे चांगले दिवस पण येतील. आज तुझी वेळ वाईट आहे तर उद्या चांगले दिवस पण येतील, पण त्यासाठी तुला नेहमी प्रयत्न करावे लागतील. स्वामी म्हणतात बाळा, कधीही निराश होऊ नको, अशी हार मानू नको. तुझाही दिवस येईन, तुझीही चांगली वेळ येईन. स्वामींना हात जोडून एकच प्रार्थना करा का आज माझी वेळ वाईट आहे तर उद्या चांगलीही येऊ द्या. स्वामी म्हणतात प्रत्येक वेळ कायमची राहत नाही, वेळ प्रत्येकाची बदलते, संधीनुसार प्रत्येकाची चांगली वेळ येते. आज तुझी वेळ वाईट आहे तर उद्या चांगली असेल, पण नेहमी आपले कर्म चांगले करा. लोक देवाकडे जाता आणि स्वतःसाठी सुख मागता, मग दुसऱ्यांचं का वाईट करता? म्हणून कधीही कोणाचं वाईट करू नको. तुझं आपोआप चांगलं होईल, तुझीही चांगली वेळ आज येईन. फक्त स्वामींवर विश्वास ठेव. स्वामींवरचा विश्वास कधीही गमावू नको. स्वामींवर जो विश्वास ठेवतो त्याचे दिवस नक्कीच बदलतात, कारण अशक्य ही शक्य करतीन स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. असे संदेश ऐकण्यासाठी आपल्या S A Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहावा, म्हणजे तुमचं जे संकट आहे ते कमी होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ.